पाकिस्तानने हवाई हल्ले केल्यानंतर भारतीय लष्कराने जबरदस्त उत्तर देण्यास सुरुवात केली आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांच्या शासकीय निवासस्थानापासून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर मोठा स्फोट झाल्याचे वृत्त समोर येत आहे. लाहोरमध्येही स्फोट झाले असून सियालकोट, कराची, इस्लामाबादमध्ये सुद्धा स्फोट झाले आहेत. स्फोट झाल्यानंतर घाबरलेल्या पाकिस्तानचे पंतप्रधान लपून बसल्याचे सांगण्यात येत आहे. ते दुबईला पळून जाण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते, अशा न्यूज समोर येत आहेत. दुसरीकडे पाकचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांच्या चिथवणीखोर भाषणामुळे पाकिस्तानवर युद्धाची नामुष्की उडवली असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे लष्कर प्रमुख मुनीरला अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर देशद्रोहाचा खटलाही चालवण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखपदी आता शमशाद मिर्झा यांची लवकरच नियुक्ती होण्याची शक्यता आहे. अर्थात त्या शक्यता आहे, अजून याचं ऑफिशियल अनाउन्समेंट बाकी आहे. दरम्यान I N S Vikrant मैदानात उतरलंय आणि त्याच्या फायटर जेटने कराची बंदर अक्षरशः उद्ध्वस्त केलंय, अशा बातम्या समोर येत आहेत. पाकिस्तानकडे असा एअरक्राफ्ट कॅरियरच नाही आहे, त्यामुळे नेव्हल फ्रंटवर भारताची आघाडी कायम असणार आहे. पाकिस्तानातून लाहोर बिकेम अ ग्रेव्यार्ड अशा बातम्या समोर येत आहे. भारताच्या हल्ल्यात लाहोर अक्षरशः उद्ध्वस्त झालंय. त्यानंतर पाकड्यांनी रॅली काढत इम्रान खानच आम्हाला परत पाहिजे असल्याची मागणी केली आहे. पाकिस्तानचे नागरिक अक्षरशः बाईकवर रॅली काढून इम्रान खानला सोडवण्यासाठी आंदोलन करताय. मध्यरात्री पाकिस्तानचे तीन फायटर जेट आणि पायलट भारताच्या हद्दीत येऊन हल्ला करताना भारतीय मिसाईलनी पाडले आहेत. त्यातील एक पायलट जम्मू काश्मीरमध्ये पकडला गेलाय, तर दुसरा राजस्थानमध्ये कुठेतरी पडला आणि त्याचा शोध सुरू आहे, अशा सुद्धा बातम्या येत आहेत. पण ऑफिशियली अजून कुठलंच कन्फर्मेशन यावर आलं नाहीये. ते आल्याच्या नंतर आपल्याला याची स्थिती कळेल. पण यातून एकतरी सिद्ध होतंय की पाकिस्तान जगाला जरी सांगत नसला तरी भारताच्या हद्दीत येऊन तो हल्ला करतोय, याचे प्रूफ आता भारताकडे आहेत आणि तो हल्ला त्याचा अर्थातच फसला आहे. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद आणि इतर सर्वच महत्त्वाच्या शहरांमध्ये सध्या पूर्णपणे ब्लॅकआउट आहे. पुढे काहीही होऊ शकतं अशी परिस्थिती आहे. अमेरिकेचे विदेश मंत्री पाकिस्तानला डीएस्केलेट म्हणजे युद्ध बंद करा असं सांगताय. यासोबतच आता सी डी एस म्हणजे कंबाईन्ड डिफेन्स फोर्स आता संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांना सुद्धा रिपोर्ट द्यायला जाणार आहे. आम्ही भारत पाकिस्तान युद्धाची प्रत्येक खबर तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ती खबर तुमच्याकडनं मिस होऊ नये यासाठी सरकारनामाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.